Hind. Very good. आता बघा, आपण काल पण अल्फाबेट वाचले होते. अल्फाबेटलाच काय बोलायचं? ABCD म्हणजेच काय असतं? अल्फाबेट. काय असतं? म्हणजे ABCDचं नाव आहे अल्फाबेट. काय आहे ABCDचं नाव? अल्फाबेट. आता बघा, फळ्यावर तुम्हाला मी इथं काही अल्फाबेट दिलेले आहेत. हे आहे ए, हे आहे, सगळे नाही बोलत हा. हे आहे, हे आहे, काय काय एक्स कोण बोलते? एक्स असा असतो, चुकीची फुली, रॉंग, गलत, गुणाकार, त्याला बोलायचं एक्स, चुकीची फुली. हा काय आहे? वाय. आता बघा, हे अक्षर तुमच्या चांगले लक्षात राहायला पाहिजे. तुम्ही खेळत खेळत ते अक्षर शिकायला पाहिजे. म्हणून आज आपण हे चार अक्षर कसे लक्षात ठेवायचे ते बघणार आहोत. मस्त सोपी आयडिया, तुम्हाला फार मज्जा येईल आणि तुम्ही छान छान शिकणार. आता सगळ्यात पहिला आपण बघूया ए. काय बघूया आता? ए बघा कसा तयार करायचा. सगळ्यात पहिलं काय करायचं आहे, आपले हे जे बोट आहेत की नाही, हे असे घ्यायचे. आपण जिंकलो असं करतो की नाही विनला, मग हे असे करून असे करायचे, उलटे केले का, आणि त्याच्यामध्ये ही अशी रेषा काय तयार झाला? करा बरं सगळ्यांनी तयार. बरोबर करतात का बघू बरं, दाखवा मला सगळ्यांनी. व्हेरी गुड, मस्त, छान. आयुष बेटा नीट बस ना, नीट बस. व्हेरी गुड, नीट दाखवा. हे बघा, असं ठेवा हात आणि असं करा. व्हेरी गुड, ए तयार झाला. वेल डन, छान. आता इकडे लक्ष द्या, हा झाला ए. आता आपल्याला तयार करायचा व्ही. कोण करून दाखवेल बोटांनी? बरं, सगळ्यांनीच दाखवा, चला सगळ्यांनी दाखवा, खाली बसून दाखवा सगळ्यांनी. व्ही करा तयार सगळ्यांनी. व्ही, व्हेरी गुड, व्ही काय तयार झाला? Very nice. आता बघा, पुढचा आहे डब्ल्यू तयार करायचा आहे बोटांनी वापर करून. कोण करेल बोटांचा वापर करून? सर्वांनी करा. बसा खाली, मी मी करू नका. चला डब्ल्यू करून दाखवा.
मॅडम.
डब्ल्यू डब्ल्यू प्राथमिक डब्ल्यू. हा, व्हेरी गुड, सगळ्यांनी दाखवा. चला. हा, व्हेरी गुड. हा, मुलांनी पण छान. हो, ये इकडे बघा. हो, छान केले. मी बरोबर केले का सांगा बरं मला जरा. डब्ल्यू झालाय बरोबर? काय हा? व व व व. आणि हा जो होता ए ए नाही, ए ए ए ए ए ए ए. आयुष नीट बस. ए ए ए. V V व. W W काय?
W
व. W W W W काय? व. आता बघा, हे लेटर आपल्याला बघायचं आहे वाय. कोण करून दाखवेल वाय? सर्वांनीच करा. चला, वाय दाखवा करून. कसं करणार? हे बघा, हा झाला व्ही आणि त्याला काय करायचं? खालून अशी रेषा काय द्यायची अशी?
मॅडम दिली. मॅडम झालं.
हे बघा असं. हे काय झालं?
मॅडम झालं.
काय झालं? Very good. Y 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 Y.
Y Y
आता बघा, ए ए
A
A V V
V V
व डब्ल्यू डब्ल्यू
W W
व वाय वाय
Y Y
य. आता परत एकदा बोला. चला, ए ए ॲ ए ए ॲ व्ही व्ही व
V V
V V व
V V
W W व
W
W W व.
W
पुढे
X
Y Y य.
Y Y
सगळे बनवतायत का? पल्लू नाही बनवत? वाय वाय य.
Y Y
लक्षात राहतील हे चार चार लेटर?
हो.
खेळत खेळत तुमच्या मित्रांना सांगतील?
हो.
सांगतील का सगळे?
हो.
चला, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा एकदा जोरात छान मस्त. कोणते कोणते लेटर शिकलो आज आपण? ए ए ए. चला, कोण वाचेल येऊन पुढे पटकन?
Madam.
चला अनुज, अनुज. ए ए ए. वैष्णवी, तू एकदा वाचून दाखव, मग पहिलीची मुलं पण वाचतील. चल बस अनुज, खाली लक्ष द्या. हा
A A A
हा.
A A A V V V V W W W W W Y Y Y
O Y Y य.
Y.
Very good. वैष्णवीसाठी टाळ्या वाजवा जोरात, टाळ्या वाजवा वैष्णवीसाठी सगळ्यांनी. तू येते? ये पल्लू, ये चल. पल्लू ये चल, ये पल्लू ये.
Pallu.
हा, थांबा जरा 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा ना, मग पाठवते सगळ्यांनाच. हा चला, वाचा.
B.
आ बी आहे, हसायचं नाही, बोला. ए ए ॲ.
A A A.
V V व.
V V
अशी उभी राहा. हा. डब्ल्यू डब्ल्यू व.
W W
जोरात बोल पल्लू. वाय वाय य.
Y Y.
असं वाचायचं हा घरी मस्तपैकी वहीमध्ये लिहून. चला, व्हेरी गुड. रुस्तम, कोणाला वाचायचं अजून?
Madam
चला, कोणी बोल? अक्षय, अक्षय, अक्षय. ईशा, खाली बस, बोलवणार सगळ्यांना. मला मला बोलतात ना, त्यांना मी घेत नाही. जे शांत बसून बोटवर करतात. जोरात, एकदम जोरात, खणखणीत.
A A.
नीट बस ना बेटा, नीट बस ना. हा, पुढे. तुम्ही शाळेत बसून, मुलं कशात बसून जातात शाळेत?
Bus. Bus.
बसला काय म्हणतात? त्या छोटी बस असते तिला व्हॅन म्हणतात. व्ही व्ही व.
V V
V V व.
V V
हा, असं उभं राहा.
W W.
हा, व्हेरी नाईस.
W W.
हा, Y Y य.
Y Y.
Very good. Practice केली की येणार. हा, सगळ्यांनी करते ना प्रॅक्टिस?
O.
चला, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा सगळ्यांसाठी जोरात, एकदम जोरात. 1, 2, 3.
एक एक दोन एक.
ए, तुम्हाला एक नवीन टाळी शिकू मी.
हो.
मी ट्रेनिंगला गेले होते, माहिती तुम्हाला?
हो.
तिथं आम्हाला शिकवली. आता तुम्हाला सांगते कसं. हा, आता बघा, फॅन, आपण फॅनने हवा अशी घेतो की नाही? घेतो की नाही? मग असं फॅनने हवा घेत बोलायचं, फॅन, फॅन. यश, इकडे उभा राहा बेटा ह्या लाईनला. Fan, fan, tastic, fan, tastic, fantastic, fantastic. म्हणजे खूप छान. तुला नाही का टाळी वाजवायला शिकायचं? चला, परत एकदा जोरात टाळ्या वाजवा.
मॅडम, तुला काय?